त्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थूता सत जननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 डॉक्टर डी डेंटल क्लिनिक अँड इम्प्लांट सेंटर दातांच्या विविध आजारांवर अत्याधुनिक मशीनद्वारे योग्य उपचार डॉक्टर डी डेंटल क्लिनिक अँड इम्प्लांट सेंटरमध्ये अत्याधुनिक मशीनद्वारे इम्प्लांटद्वारे फिक्स कवळी बसवण्याची सिस्टम पेनलेस आणि एका सिंगल सेटिंगमध्ये रूट कॅनॉल उपचार पद्धत नव्या युगाबरोबर आपल्या दातांवर ट्यूथ व्हाइटिंग आणि कॉस्मेटिक डेंटल ट्रीटमेंट टीथ ज्वेलरी बसवण्याची सोय याशिवाय झिरकोनिक सिरॅमिक ईमॅक्स डिजिटल एक्स रेची सोय शिवाय दातांची कीड काढून सिमेंट बसवणं वेडेवाकडे दात हिरड्या आजारांवर उपचार तसेच बालदंत उपचाराची सोय फक्त डॉक्टर कपिल एल्दी डॉक्टर सौ अमृत एल्दी यांच्या डॉक्टर एलदी डेंटल क्लिनिक अँड इम्प्लांट सेंटर मध्ये पत्ता शाखा नंबर एक बारा ब्याण्णव भद्रावती पेठ आंध्रा वँके शेजारी सोलापूर शाखा नंबर दोन शॉप नंबर दोन प्लॅटिनम अपार्टमेंट विडी घरकुल हिरा मोती चौक सोलापूर मोबाईल क्रमांक नव्याण्णव तीस बासष्ट शून्य शून्य एकोणपन्नास